नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग सत्तर. नुकताच पाऊस पडून गेला होता, म्हणून आजूबाजूला विलोभनीय सुंदर हिरवळ पसरली होती. लोणावळा हिल स्टेशन आहे. आरोहीने याबद्दल बरंच ऐकलं होतं, पण आज ते सौंदर्य ती स्वतःच्या डोळ्यांमध्ये साठवून घेत होती. तिने गाडीचे ग्लास ओपन केले होते. थंडगार हवेची झुळूक तिच्या शरीराला स्पर्श करत होती. खंडाळा घाटातील नागमोडी वळणं आणि त्यामध्ये असलेले विविध घाट लक्ष वेधणारे होते. त्याच्या बाजूलाच चहाची छोटी छोटी दुकानं होती. तिला चहाची तलप लागली होती. आपण चहा पिण्यासाठी थांबूयात का? आरोहीने विचारलं. अशा वातावरणात चहा पिण्याची मजा काही और असते. मी चहा घेत नाही, पण हे वातावरण पाहून माझी पण इच्छा झाली आहे. मयंकने एका साईडला कार पार्क केली. त्याला होता होईल तितका टाइमपास करायचा होता. दोघेही एका दुकानापाशी आले. आरोहीने दोन चहाची ऑर्डर दिली. तो माणूस कोळशावर कणीस शेकत होता. त्या वासाने तिच्या तोंडाला पाणी सुटले. तिने भाजलेला भुट्टा घेतला आणि त्यावर लिंबू चोळला आणि खायला सुरुवात केली. हे काय खात आहेस? मयंकने विचारलं. तू स्वीट कॉर्न खातो ना, त्याचाच हा प्रकार आहे. पण तुझ्या स्वीट कॉर्नपेक्षा हे लाखपटीने चविष्ट आहे. टेस्ट करून पहा, आरोहीने सांगितलं. त्याने एक बाईट घेतला. त्याला टेस्ट प्रचंड आवडली. त्याने पण एक भुट्टा ऑर्डर केला. Wow, it's amazing. मला चहा नको, मयंक म्हणाला. मयंक चवीने खात होता. आरोहीने मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतला. किती सुंदर वातावरण आहे. मला आधी माहीत असतं तर विश्वाला घेऊन आले असते, आरोही म्हणाली. मी इंटरनेटवर बरीच माहिती गोळा केली होती. त्यानंतर ही जागा मी सिलेक्ट केली होती. डॅडीचं वय झालं आहे, म्हणून माझी इच्छा आहे की त्यांनी आराम करावा आणि त्यासाठी हे लोकेशन बेस्ट आहे, मयंक म्हणाला.
तू तुझ्या डॅडीसोबत राहणार नाहीस? आरोहीने विचारलं. माझं अजून वय झालं नाही. असेही मला इंडिया आवडत नाही. मी आपला दुबईमध्ये ठीक आहे. एकदा का कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालं त्यानंतर मी दुबईला निघून जाणार आहे, मयंकने सांगितलं. तिने दोन्ही कप चहा संपवला. मयंकने पैसे पेड केले आणि दोघांचा प्रवास पुन्हा सुरू झाला. आरोही कम्फर्टेबल झाली होती म्हणून मयंकची काळजी मिटली होती. विश्वजित महाबळेश्वरला पोचला होता. तिथे गेल्यानंतर आरोहीसोबत घालवलेले क्षण त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागले. यावेळी त्याला आरोहीची प्रकर्षाने आठवण येत होती. आपण तिला घेऊन यायला हवं होतं याचा आत्ता कुठे त्याला पस्तावा झाला होता. जान्हवीच्या चेहऱ्यावर असलेलं तेज त्याच्या नजरेतून सुटलं नव्हतं. तिला पाहून त्याच्या मनामध्ये आशा उत्पन्न झाली होती, म्हणून तिचं या ठिकाणी राहणं त्याला प्रशस्त वाटलं नव्हतं. त्याने काही प्रोसेस पूर्ण केल्या. जान्हवीची देखरेख करण्यासाठी त्याने खाजगी स्टाफ नेमण्यासाठी सांगितले होते, जेणेकरून तिला कोणत्याही गोष्टीचा त्रास व्हायला नको. तिच्या राहण्यासाठी स्पेशल रूम बुक केली होती. त्याचं आपल्या बहिणीवर असलेलं प्रेम पाहून तेथील स्टाफ पण हरकून गेला होता. काय भाई, मला वाटलं होतं की तुम्ही जान्हवीची समजूत काढाल. फक्त तीन महिन्यांचा प्रश्न होता. मी तिच्यासोबत राहिलो असतो, सिद्धार्थ म्हणाला. जान्हवीची इच्छा असती तर ते पण केलं असतं. तिने काहीतरी विचार करून हा निर्णय घेतला असेल, विश्वजित तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. Thank you भाई, फक्त तुम्हीच मला समजू शकता, जान्हवी हसत म्हणाली. लवकर ठीक व्हायचं. आपल्या भाईला जास्त त्रास द्यायचा नाही. लग्न झाल्यानंतर माझी पण जबाबदारी वाढली आहे, विश्वजित म्हणाला. तुमचं लग्न झालं आहे म्हणून तुम्हाला मी जड झाली आहे का? जान्हवीने गाल फुगवत विचारलं.
लग्न झाल्यानंतर मुलं बदलतात. माझं पण असंच काहीसं झालं आहे. आणि तू असाच मला त्रास देत राहिली तर सिद्धार्थला त्याच्या जबाबदारीची जाणीव होणार नाही. त्याला कोणाची रोकटोक नाही म्हणून स्वतःच्या मर्जीनुसार वागत असतो. तुला नाही वाटत की त्याचं पण जीणं मुश्किल करावं? विश्वजित हसू दाबत म्हणाला आणि जान्हवी हसायला लागली. हे तुम्ही अगदी माझ्या मनातलं म्हणाला. आता मी लवकर बरी होणार आहे, फक्त या सिद्धार्थला छळण्यासाठी, जान्हवी म्हणाली आणि तिघेही हसायला लागले. आपल्या बहिणीला सुखात पाहून त्याला भरून आलं होतं. तू नेहमी अशीच हसत राहा, बाकी मला काहीही नको. विश्वजितने तिचे दोन्ही हात हातामध्ये घेतले. माझं कोणीच ऐकत नाही. तुम्ही भाऊ बहीण मिळून माझ्यावर दादागिरी करत असतात. काश आरोही वहिनी असती, तिने मला सपोर्ट केला असता. आरोहीचं नाव निघताच विश्वजितला तिची प्रकर्षाने आठवण येऊ लागली. काळजी घे जानू, आता आम्हाला निघावं लागेल, विश्वजित म्हणाला. आजची रात्र तुम्ही थांबणार होता ना? तुम्हाला घरी पोचायला उशीर होईल, त्यापेक्षा उद्या सकाळी लवकर निघा, जान्हवी म्हणाली. जान्हवी बरोबर म्हणत आहे. आजची रात्र आपण थांबूयात ना. तिला सोडून जाणं सिद्धार्थच्या जीवावर आलं होतं. उद्या सकाळी लवकर निघण्यापेक्षा यावेळी निघालो तर उद्याचा संपूर्ण दिवस आपल्याला आराम करता येईल. तुझं ड्रायव्हिंग चांगलं आहे म्हणून ड्रायव्हिंग तू करणार आहे. आधीच मी दमलो आहे. मी बॅक सीटवर जाऊन झोपणार आहे, विश्वजितने ऑर्डर सोडली. सिद्धार्थने खूप आशेने तिच्याकडे पाहिलं. भाईने जे सांगितलं तेच होणार. पॅकिंग करायला घे. जान्हवीला पण त्रास झाला होता, पण तिने तसं दाखवलं नाही. सिद्धार्थला आणखी काही क्षण तिच्यासोबत व्यतीत करायचे होते, पण विश्वजित ऐकणार नाही हे त्याला माहीत होतं, म्हणून त्याचा नाईलाज झाला होता. मयंकने आरोहीला व्हिला दाखवला. आरोहीला तो मनापासून आवडला होता. एका डोंगरावर शांत ठिकाणी तो व्हिला होता. आजूबाजूला तुरळक बंगलोज होते. ती जागा आरोहीला मनापासून आवडली होती. तिने खिडकी उघडून बाहेरचा नजारा पाहिला. मोठमोठे हिरवे डोंगर आणि त्यामधून वाहणारे पाण्याचे धबधबे. तो नजारा ती डोळ्यात साठवून घेत होती.
ब्युटिफुल, आरोहीच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. मला माहीत होतं की तुला हा प्लेस आवडणार. माझी तर इथून जाण्याची इच्छा होत नाही, मयंक म्हणाला. आपल्याला निघावं लागेल, आधीच खूप उशीर झाला आहे, आरोही म्हणाली. तू बोरिंग आहेस आरोही. सकाळी मी ब्रेकफास्ट केला नव्हता, फक्त एक भुट्टा खाल्ला आहे, म्हणून मला खूप भूक लागली आहे. मी जेवण ऑर्डर केलं आहे. लंच केल्यानंतर आपण निघूयात, मयंक बेफिकीरपणे म्हणाला. तीन वाजले आहेत मयंक. तू प्रॉमिस केलं होतं की संध्याकाळ व्हायच्या आधी मला घरी पोहोचवणार. आपण असाच टाइमपास करत राहिलो तर आपल्याला उशीर होईल. विश्वजितचा कॉल आला तर मला खोटं बोलता येणार नाही. आरोही घाबरली होती. माझ्यावर ट्रस्ट ठेव. मुंबईपासून लोणावळा जास्त दूर नाही. फक्त एक तासाची जर्नी आहे. माझं कॅल्क्युलेशन कधीच चुकत नाही. सहा वाजेपर्यंत आपण आरामात घरी पोहोचू. मयंक ऐकायला तयार नव्हता. आपण उगाच त्याच्या बोलण्यात आलो असं तिला वाटत होतं. माहिरा ऑफिस सुटल्यानंतर घरी आली होती. आज सकाळपासून तिला मयंक कुठेच दिसला नव्हता, जे तिला विचित्र वाटलं होतं. वैष्णवी रात्रीच्या जेवणाची तयारी करत होती. कधीतरी आईला मदत करत जा. मुलीच्या जातीला थोडं तरी जेवण यायला हवं, वैष्णवी म्हणाली. मला जेवण बनवता येत नाही. तुम्ही फोर्स केला नसता तर आज मी शेफ असते, माहिरा म्हणाली आणि वैष्णवी हसली. तुझ्या डॅडीला तुझ्या हातचा गाजर हलवा आवडतो, वैष्णवी म्हणाली. तुम्ही गाजर खिसायला सांगा, मी फ्रेश होऊन आले. माहिरा जाण्यासाठी निघाली तसे तिला काहीतरी आठवले. मयंक आला आहे का? माहिराने विचारलं. तो सकाळी जो गेला होता त्यानंतर घरी आलाच नाही. तो तुझ्यासोबत नव्हता का? वैष्णवीने विचारलं. मला तो दिसला नाही आणि आज आरोही पण ऑफिसमध्ये आली नव्हती. माहिराला काहीतरी खटकत होतं. तो काही कामानिमित्ताने बाहेर गेला असेल. तू फ्रेश होऊन ये, जेवणाची वेळ झाली आहे. तुझे डॅडी आणि अंकल केव्हाही येतील, वैष्णवी म्हणाली. माहिराने आपल्या मनातील विचार बाजूला सारले.
त्रिशा गाणं गुणगुणत होती. आज तिच्या चेहऱ्यावर मोठीवाली स्माईल होती. तिला नुकताच मयंकचा कॉल येऊन गेला होता, म्हणून तिच्या आनंदाला पारावारा उरला नव्हता. तिचा हा आनंद रीटा आणि अमृताच्या नजरेतून सुटला नव्हता. काय झालं त्रिशा, काही विशेष? रीटाने विचारलं. खूप मोठी आनंदाची बातमी आहे, वेळ आल्यानंतर समजेल, त्रिशा हसत म्हणाली. आम्हाला पण सांग, बरेच दिवस झाले असतील आनंदाची बातमी मिळाली नाही, रीटा फोर्स करत होती. काय झालं आहे बेटा? अमृताने विचारलं. विश्वजित आणि आरोहीमध्ये घमासान युद्ध होणार आहे, पाहायला तयार राहा, त्रिशाने सांगितलं. विश्वजित महाबळेश्वरला गेला आहे, उद्या सकाळी येईल. हां, पण आरोही अजून आली नाही. आत्तापर्यंत तिने यायला हवं होतं, रीटाने विचारलं. आज रात्री आरोही येणार नाही, ती आपल्या बॉससोबत लोणावळ्याला गेली आहे. आता मला पाहायचं आहे की जेव्हा ही गोष्ट विश्वजितला समजेल तेव्हा तो कसा रिॲक्ट करेल. तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे हे अजिबात कोणाला सांगू नका, नाहीतर त्यांचा शक आपल्यावर जाईल, त्रिशाने सांगितलं. डोंट वरी, आरोहीला बाहेर काढण्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे, रीटाने तिच्या हातावर हात ठेवला. आरोही, आरोही, बघ मी आलो, विश्वजितचा आवाज आला आणि तिघीही ताडकन उठून उभ्या राहिला. विश्वजित तू? आज तू येणार नव्हता ना? विश्वजित घरी येणार आहे याची त्रिशाला अंधुकशी देखील कल्पना नव्हती. आरोहीला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आलो होतो आणि सिद्धार्थ माझ्यासोबत होता म्हणून ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ कसा गेला समजलं नाही. मी आरोहीला भेटून येतो. विश्वजित बेडरूममध्ये जाण्यासाठी निघाला. आरोही आपल्या रूममध्ये नाही, त्रिशाने घाबरत सांगितलं. आरोही ऑफिसमधून आली आहे ना? अरे हो, आज मी येणार नाही म्हणून ती जयाच्या घरी गेली असेल. विश्वजितने जयाला कॉल केला, पण आरोही तिथे आलीच नव्हती म्हणून विश्वजित विचारात पडला होता. आरोही जयाकडे नाही, मग ती कुठे गेली असेल? विश्वजित विचार करत होता. आरोही तुझ्यासोबत घराबाहेर पडली होती, त्यानंतर आम्हाला काहीच कल्पना नाही. तुझी बायको आहे, आमच्यापेक्षा जास्त तुला माहिती असायला हवं, रीटा म्हणाली. तितक्यात राकेश आणि अभिजित आले. कसा आहे सिद्ध? अभिजितने त्याला मिठी मारली. वहिनी घरी आल्या नाहीत, सिद्धार्थने सांगितलं.
मी डॅडसोबत एका मीटिंगमध्ये गेलो होतो. आम्ही जस्ट आलो आहोत, अभिजितने सांगितले. विश्वजितचा पारा चढत चालला होता. त्याने आरोहीला कॉल केला, पण नेहमीसारखं तिच्या मोबाईलला नेटवर्क नव्हतं. बाहेर घनासाम पाऊस पडायला सुरुवात झाली होती. विजांचा कडकडण्याचा आवाज येत होता आणि अशा वातावरणात आरोही कोणालाही न सांगता गेली होती. आरोही वहिनी अग्निहोत्री कंपनीमध्ये जॉब करते. I think त्यांच्या बॉसना माहिती असेल, सिद्धार्थ म्हणाला. आज मी आरोहीला सोडणार नाही. तिचा केअरलेसपणा वाढत चालला आहे. विश्वजित तसाच बाहेर निघून गेला. या मुलीला आपल्या कर्तव्याची थोडीसुद्धा जाण नाही. ती पाटील घराण्याची सून आहे. तिला स्वतःच्या जबाबदारीची थोडीसुद्धा जाणीव नाही. किती केलं तरी मिडल क्लास ते मिडल क्लास, राकेश म्हणाले. आपल्याला काय करायचं आहे? विश्वजित पाहून घेईल. आपण काही बोलायला गेलो तर त्याला आवडत नाही. त्या मुलीसाठी वेडा झाला आहे. रीटाने आगीत तेल ओतलं. पण आता पुढे जे होणार होतं त्याचा विचार करून त्रिशा एक्साइट झाली होती. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.